हे एवढे मासे भेटले. तर खवली आहेत, ह्या कोलबे आहेत, ह्या बोईट आहेत आणि हॅलो गाईज, मी विराज स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण खाडीवर जाणार आहोत मासे पकडायला. तर आपण खूप मासे पकडू, बोईटं पण भेटतील खूप, पण शेवटपर्यंत बघत राहा. फायनली आता लोकेशनवर पोचलो आहे. पप्पा आहेत, भाऊजी आहेत, बघू शकता. आता तुम्ही फक्त बघा मासे कसे पकडतो. आता पप्पांकडे झिला बघताय तुम्ही. तर प्लॅन दुसरा पण आहे, जर बोईटं नाही भेटली किंवा मच्छी नाही भेटली तर आपण इथे जे शेत आहे ते बाजूला, त्याच्यात कोलंबी भेटते, ती आपण पकडू. बॉटल आहे आणि ब्रेडेड लाईन आहे. थोडा पहिल्यांदा काय करायचं, आपलं पाणी घ्यायचं बॉटलमध्ये. बॉटलमध्ये थोडा पाणी घेतल्यानंतर आहे ना, बॉटलमध्ये एक छोटा दगड टाकायचा, साधारण एवढा टाकला तरी चालेल. आणि पीठ टाकायचं बॉटलमध्ये. पीठ पण जास्त नाही टाकायचं, थोडाच टाकायचा, नाहीतर जी मच्छी असते ना ती पीठ बाहेरचं पडलेला खाऊन जाते, बॉटलमध्ये शिरत नाही. तर पीठ पण थोडासाच टाकायचा. पहिलीच बॉटल टाकले, तर भेटला तर भेटला, नाही तर बघू. जरा लोकेशन चेंज केले, मगाशी तिथं होतो ना, तिथे समोर बघू शकता, ते तिथे होतो तर काय भेटला नाही, लय वेळ थांबलो पण काय भेटला नाही. मी इथं आलो आता, तर इथं तरी बघूया किती भेटतायत की नाही, नाहीतर आता कोलंब्याच पकडायला जाऊ. ती बघूया थोडा वेळ, इथं पण ट्राय करू. तर बघा इथे ह्या लोकेशनवर आलो आहे, ही जी लोकेशन आहे ना, तो पप्पा दिसतात तिथं, ही जी लोकेशन आहे ना त्याच्या समोरची लोकेशन आहे. आपण इथं आलो आहे, तर इथून आपण बॉटल टाकू सरळ पुढे आणि बघू काय भेटतंय. आपण जर मच्छी नाहीच भेटली तर इथं शेत आहेत ना ही समोर, जाऊन कोलंबे पकडणार आहोत. आज दोन प्लॅन आहेत एकाच. ही जी बॉटल आहे ना ती समोर टाकायची आहे, कारण की आता भरतीला मासे येतील ना, ते खालतून वर येतात. म्हणजे बोईट मासा असतो तो ह्या साईडला असतो किनाऱ्याला, म्हणून बॉटल जास्त आत नाही टाकायची आहे, जवळच टाकायची आहे. म्हणून आपण इथे समोरच बॉटल टाकणार आहोत. लई वेळ ट्राय करायला बघितलं पण मासे काही भेटले नाही. आता दुसरा प्लॅन आम्ही करायला चाललो आहे, म्हणजे आता आपण कोलंबे पकडणार आहोत. हा जो बांध घातला आहे समोरचा, त्याच्यामुळे पाणी इकडे नाही येणार, त्यामुळे हा सर्व आपण एरिया पूर्ण पाणी खाली करून उपसून टाकू आणि मासे पकडू. इंद्र काका पण आले.
माझी चप्पलचा का वाटायला?
हां चप्पल.
अरे बदली आलाय पाहिजे विचारला आधी.
अरे ठेवली बघ काय होते, जाम होते रे.
अरे खोत्याची धावाशी आल्यावर आठवण आली मला.
गेलो नसता गेलो.
आत्ताच मासे भेटायला सुरुवात झाली,
बोलत जातो. खोती झालं नसता गेला.
तर शेवटपर्यंत बघत राहा, जाम मजा येणार आहे व्हिडिओमध्ये.
अरे भरती झाली आता रे. हा, हे बघ. हे कोरबे रे, थोडी ते खाली कोरबी गाऊन चांगली ह्या गावात मेंढ्यात. अरे हा अशी कोरबी काही जमत नाही. हे बघ, हा म्हणतो. वरून येते का वर? साईडने बघ, जरा जरा डबका त्याला लात मारा जरा. कोरबी सगळी हातात नाही जमत होते.
इथंच आहे पाण्याचा
बस एवढा बस तू. हाय येऊन दे खाली सगळं.
दाखवा,
हाय येऊन दे. ही भाजी कमी पाण्यातली हो.
मेहनत बघा.
मेहनत फुल आहे नाही?
मेहनत फुल आहे, मासे पण तसेच भेटणार आहेत. मेहनत. तर बाण घालायचं काम चालू आहे. तर हा बाण घातला ना, हा सर्व एरिया आपण ह्या एरियातलं पाणी सर्व काढणार आहे आणि ह्या एरियातला मासे पकडू.
मासा अपाट आहे.
मासा अफाट आहे, लास्टपर्यंत बघा. तर मेहनत जाम आहे.
काय झालं
गावाचं अष्टपैलू
मेहनत जाम.
अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे ते. बघा किती काम करतायत. बोईट आहे समोर, तो बघा, तो बघा बोईट, तो बघा
आहे का नाही? धरायला पाहिजे.
आम्ही नाही.
बोईट आला, बघा बघा.
तो येत आहे
शेवटी तो भेटलाच. एवढी मेहनत आहे मागं त्याच्या, तर भेटणार नाही काय.
घरातनं पळायला आहे.
जाम मेहनत केली त्या मासा पकडायसाठी. अजून असे मासे भेटतील, फक्त शेवटपर्यंत बघा. आता कोरबे आहेत ना, ते हे झाडी आहेत ना सर्व ह्याचे, त्यांच्या मागे लपतील, आपलं शोधायला लागतील. बघा बोईट बघा आला, बोईट बघा आला, तो बघा इथेच आलाय बोईट. इथे इथे समोर, हा बघा, हा बघा, हा बघा लपलाय. हो पकडायला. तिसरा शिकार भेटलाय.
आहे बोलता.
कुठं?
अजून एक बोईट आलाय, वरती आहे तो. हा बघा वर उडाला. पकडा पकडा त्याला, पकडा. दाखवा जरा मासा. तुमच्याकडे ह्या मासाला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे त्याला बोईट बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा.
कोमट बोलतात.
ह्यांची पण मजा होते. इथं आम्ही मेहनत करतोय आणि हे मासे बनवत आहेत.
ते एक बोईट मासा आहे, तो बघा आता,
तो नाही रे.
तो कुठं दिसत नाही. मासे भेटायला सुरुवात. जो माझ्या मागे एरिया आहे ना, हा पूर्ण खालपर्यंत तिथपर्यंत उपसत जायचं आहे. तर आता अरे इथे मोठा मासा होता, पूर्ण पाणीच खदूल करून टाकलं त्याने. इथे बोईट आहेत.
गेली पाहिजे.
तर पप्पांचा प्लॅन आहे तिकडे पण लिपायचं आहे. तो समोर आहे ना एरिया, तिकडे पण मासे भेटतील असं म्हणणं आहे त्यांचा. तर बघू, तर हा तरी उपसूया आधी. तर ही बघा माझ्या मागे एक कोलबी आहे, ती दिसणार नाही, मी झूम करून दाखवतो. ह्या कोलब्या अशा चिखलात पडून राहतात आणि आपल्याला नंतरला भेटत नाही. तर दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही जी आहे ना ती चिखलात पडूनच राहील, दिसत पण नाही. मला झूम करून दाखवली. हे बघा, ह्या दोघांचा प्लॅन काय वेगळाच आहे, त्यांचा काहीतरी प्लॅन चालला आहे दुसरा. आता इथे डबल मेहनत आहे. तर हा एवढा मोठा बांध घालायचा आहे डबल, तिथून ते इथपर्यंत,
हा दगड घ्या
तिथपर्यंत बांध घालायचा आहे. मेहनत मेहनत
अंग मेहनत.
अंग मेहनत. येतोय की नाही? आला आला. तर हा इकडे एवढा भाग लिपायचा आहे, असं करून घेऊन एवढा तो लिपून झाल्याच्या नंतर आपण दाखवतो तुम्हाला. चला तर सर, हा पाणी उपसायला सुरुवात झाली. हा एवढा सर्व खाली करायचा आहे पाणी.
आता कामाला लागलेली आहे.
तर उपसल्याच्या नंतर भेटू मासे पकडताना. तर उपसायला जाम मेहनत लागते, त्यापेक्षा पकडण्याला बरं. मासं बघा किती आहेत.
हात साईडला कोलबी येते उचलून.
तर माशांची पलापल होते,
त्यांची उचल कोणती ना.
कोणती उचू कोणती नाही, असं बाई परिस्थिती झाली इथं. तर या पकडाय का बघा बोईट.
हाय बघ बोल त्याला. आता कोणलं बाहेर तिथे गेलं.
तो बघा, तो बघा, तो बघा, पळतोय पळतोय. हा मोठा आहे बोईट. कोलबी आणि खरबी भेटले.
तर त्या वर वर बघा तिकडे कोलबी.
कौलींचा जीव घेतला हो.
नुसते आता कोलब्या उचलायच्या आहेत बस, एवढाच काम. हे बघा इकडे बघ, इथे आहेत. हे बघा समोर बघा दोन आहेत, हे बघा. ते सुतेरी बघा, सुतेरी आहे. मासे जाम आहेत, हे बघा किती आहेत. हा हा
उड्या मारली बघ. ए रावतात
हा बघा, हा बघा एवढा बोईट आहे.
हा बघ, इथं बघ.
हा
उड्या मारली काय होतं ते?
त्या नुसती धावपळ होते, मासं पण जाम आहेत. हा बघा, वर बघा बोईट होता. हा बघा, हा बघा, हा बघा बोईट आला तुमच्यासमोर.
काय असेल?
हा बघा बोईट बघा, हा बघा, हा बघा. खरबी पण आहे एक जाडी, खरबी पण आहे एक जाडी. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. उडी मारत.
तिकडे कॉलबी येतील बघा. तिकडे अलगदी चालत असेल तर जरा
हा बघ बोईट खाली गेला, खाली गेला. कोलबी बघा, ते बघा त्या झाडाच्या मागं. ते बघा, हे बघा कोलबी दोन आहेत. ते बघा पुढे झाडाचं इथे पण आले. ते खालून बघा इथे, ते बघा इथे पण आहे. बघा पुढून पण आली. ही बघा खरबी बोईट,
कुठे जाणार आहेत?
तर आहे का काका?
खरबी बघा आली इथे एक झाड. इथेच घुसली आत, आत गेली असेल.
खवल आहे.
इथं झाली.
इकडे आली ना.
खरबी भेटली.
खरबी इथं गेली.
आत गेले असेल.
चालू घेतली. बस चल.
कोलबी बघा येतात.
बस.
हा बघा कोलब्या पकडा.
हे बघ खरबी बघ विराज. हे बघ कोलबी पण, कोलबी दोन दोन आहेत त्या बघा.
खरबी आता फक्त काय करू आणि काय करू हेच झालंय.
अरे ह्याला गवता लागतील, हा गवत उलटा मार.
अरे बोईट,
हा एकदा एकदा उपस, एकदा उपस. हे बघ, हे बघ, इकडे हाय कोलबी. एकदा उलटा मार. ती बघ ती बारकी, ती बघ कशी पडली उलटा.
हा या बोईट.
हा इंग्रज काय घ्या बघ, हा काय काय रे हा बघ.
तर मासे एवढे काही काय बोलू काही सुचतच नाही. तेव्हा तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
हा बुट बुट बुट. हे बघ, हे बघ कोलबी. हा ह्या ह्या पण कोलबी
नंतरला झिल्यातले मासे दाखवतो. जाम आले झिलातून मासे, बघा नंतर शेवटी.
हा कोणता काळा मासा? काळा मासा.
तर आपला काम झाला आहे. आता वरचा पाणी खाली सोडू, इथं पाणी सोडूया आपण. म्हणजे कसे जे अर्धे मासे सुक्यावर थांबलेत ना, ते म्हणजे पाण्यात त्यांना पाणी पुरेल. जाम मेहनत आहे. तर असं फोडायचं एवढा. अरे काय दगड आहे वाटते इथं. एवढं पाणी सोडलाय सर्व. आतमध्ये बघा तुम्ही आणि मजा घ्या फक्त. हे बघा, हे पाणी सोडलंय आता मी. तर हा पण जरा काढूया, म्हणजे कसं पाणी लगेच लगेच जाईल. या आता फक्त सोडत राहायचं आहे बस पाणी. इथं पडला, इथं पडला, आता पाणी जाईल आरामात. आता इथला पण जरा पाणी सोडू, म्हणजे कसं पाणी लगेच लगेच खाली जाईल. जेवढे बांध घातले तेवढे फोडायचे आहेत, एवढाच काम आहे आता मला. तर म्हणून लगेच लगेच जातोय, बांध फोडतोय. आता बघा, आता यो इथला बांध फोडायचा. ये लगेच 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 फोडू. तर हा इथला एक पान आहे, हा पण एक फोडू. म्हणजे पाण्याचं कसं टेन्शन नाही रे, मासे पण जिवंत राहतील, सर्व काय होईल. तर चला खाली, इथला पण झालाय फोडून बहुतेक.
बाकी आहे. ते घेतल्यावर काढणार.
तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर घरी पोचल्यावर आम्ही दाखवू तुम्हाला मासे आम्हाला काय काय भेटलेत वेगवेगळे करून आणि किती भेटलेत ते. तर डायरेक्ट घरी जाऊ आणि मासे.
अरे हे काय करतो?
हे एवढे मासे भेटले. तर खवली आहेत, ह्या कोलबे आहेत, ह्या बोईट आहेत आणि हे बाकीचे वेगळे मासे आहेत. तर आता हे वाटणी घालतायत. तर पहिल्या एक कोलब्या. तर आजचा व्हिडिओ बघितला, खूप मजा आली व्हिडिओत, जाम कोलंब्या मच्छी वगैरे पकडली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अशाच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन पण दाबा. चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.